मौलाली तालीम संघाचा पैलवान आणि हुकमी एक्का मैदानामध्ये आलेला बाळासाहेब सुबुगडे यांच्याकडून समोर चालू असणाऱ्या कुस्तीसाठी दोनशे रुपयाचं इनाम आहे. आणि डुबून पाठीमागे गेलेला.
हे पहा, सुप्रसिद्ध पैलवान टिपू जमादार या कुस्तीसाठी माय बेस्ट फ्रेंड पैलवान स्वप्नील दादा कोकाटे यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस. तात्या भैरचे दोनशे रुपयाचं बघा.
दोनशे रुपये.
महाराज चॅम्पियन तात्या भैरचा पठ्ठा विजय झालेला आहे. आणि बाळासाहेब सोहम मुळे अनेक जण त्याच्या खुराकात भर टाकण्यासाठी बक्षिसाच्या माध्यमातून शबासकी.
आणि हाताची पकड. हा, काय झुंजा लागलाय पोरगा, काय लढा लागलाय टिपू म्हणतात त्याला.
ए टिपू, इधर आ, पाचशे रुपये.